आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावलीला आता प्रश्न विचारलेला असतो अमृता वहिनींनी की तू तारासारखं सिंगर का नाही बनलीस? त्यावर आता सावली म्हणत असते की माझ्या ऐपतीप्रमाणे मला जेवढं झेपतं तेवढं मी लहानपणापासून केलं. माझी स्वप्न मला पूर्ण करायची आहेत, पण विठ्ठलाची साथ असली तर ती स्वप्न नक्कीच पूर्ण होतील, असं बोलून ती आता आपलं उत्तर संपवते. तर इकडे मात्र आता राजने प्रश्न विचारलेला असतो की सोहमला, मला ना तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तू तारावर प्रेम करतोस की ताराच्या गाण्यावर? त्यावर आता सोहम खूप जास्त कन्फ्यूज होतो आणि त्यानंतर तो उत्तर देतो की छान गाणाऱ्या तारावर मी प्रेम करतो. दोन्ही याच्यामध्ये तो उत्तर देऊ लागतो. त्याबरोबर सगळ्यांनाच हसू येतं, कारण त्यांनी फक्त एकच सिलेक्शन केलेलं नसतं. तर इकडे मात्र आता सावलीसुद्धा खूप जास्त आनंदात असते. तर आता बबलू म्हणतो की ह्या ट्रूथ अँड डेअरचा गेम तर इथे संपलेला आहे, तर आता आपण मस्तपैकी डान्सचा प्रोग्राम करूया. तर सोहमने सुद्धा या प्रोग्रामचं ऑर्गनायझेशन केलेलं असतं, त्यामुळे त्याने बबलूला सांगितलेलं असतं की हे झालं की ते. तर राज मात्र या सगळ्याला नकार देत असतो आणि म्हणत असतो की नाही नाही, हे नको, आता ह्यामध्ये काही इंटरेस्ट नाही राहिलेला, चला बस झालं हे पार्टी वगैरे, एवढा गेम खेळलो ना बस झालं, असं बोलून तो आता तो गेम खेळायचा टाळत असतो. परंतु आता अमृता वहिनीला सुद्धा वाईट वाटत असतं, कारण तिला जे काही होत असतं ते खूपच छान वाटत असतं. या निमित्ताने का होईना राजसोबत तिला जास्तीत जास्त वेळ घालवता येत असतो. तर इकडे मात्र आता सोहम म्हणत असतो की दादा, मी काहीच ऐकणार नाही आहे तुझं, आपण आज काही झालं तरी डान्स हा करायचाच आहे, तर लाईट्स ऑफ करा आणि गाणं लावा, चला डान्सला सुरुवात करूया. इथे आता छान असं म्युझिक लावलं जातं आणि त्या म्युझिकवर प्रत्येक कपल डान्स करत असतात. तर सावली आणि सारंगसुद्धा या म्युझिकवर डान्स करत असतात. त्याच वेळेला दोघंही जण खूप जास्त जवळ आलेले असतात. तर इकडे मात्र अमृता खूप जास्त कन्फ्यूज असते आणि ती डान्स करताना सुद्धा त्या राजकडे बघत नसते, कारण तिला काय होत असतं हे तिचं तिलासुद्धा कळत नसतं. पण इकडे मात्र आता सावली आणि सारंग बेधुंद होऊन डान्स करत असतात. त्याच वेळेला सारंग जेव्हा सावलीच्या जवळ येत असतो तेव्हा सावली सारंगपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजेच मुद्दामून त्याला त्रास देत असते. तर इकडे अमृता वहिनी सगळ्यांचा चाललेला रोमॅन्टिक डान्स पाहत असते. तर इकडे राज मात्र सगळीच जण डान्स करतात म्हणून आपला अमृतासोबत हात घालून फक्त गोल गोल फिरत असतो. तर इकडे मात्र आता सारंग जो असतो तो सावलीच्या जवळ चाललेला असतो, तर सावली त्याला मुद्दामून त्रास देत असते आणि त्याच्यापासून लांब पळत असते. त्याच वेळेला सारंगला भास होतो की सावली आपल्या जवळ आहे, सावलीचा त्याने हात पकडलाय आणि तो सावलीला जवळ घेतोय. हा भास त्याला झाल्याबरोबर सावली अचानक गायब झालेली असते आणि सारंग पाहतो तर काय, सावली खूप जास्त लांब उभी असते. तर सावलीला हे सगळं बघून खूप जास्त हसायला येत असतं, कारण सारंगची झालेली अवस्था तिला बघवत नसते. तर त्यानंतर सारंग सावलीच्या मागे जातो आणि सावलीला खेचतो आणि आपल्याकडे ओढतो. त्यामुळे आता सावली सारंगच्या एकदमच जवळ येते. तर इकडे ऐश्वर्यासुद्धा नीलसोबत रोमॅन्टिक डान्स करत असते. तर सोहम आणि ताराचा सुद्धा अशाच पद्धतीने हा डान्स सुरू असतो.
तर इकडे मात्र अमृता वहिनीच्या नवऱ्यालाच म्हणजे राजला आता या सगळ्याचा कंटाळा आलेला असतो आणि तो कंटाळून शेवटी रूममध्ये येतो. त्यावेळेला आता अमृता वहिनी राजला विचारत असतात की काय झालं आहे, तुम्ही माझ्याशी बोलत का नाही आहात? त्यावर राज म्हणतो की मला तुझ्याशी बोलण्यात कोणताही इंटरेस्ट नाही, जे काही आपल्या आयुष्यात चाललंय ना त्यामुळे मलाच कळत नाही आहे नेमकी चूक तुझी आहे की माझी आहे. तर अमृता वहिनी बोलत असते की पहिल्यांदा तुम्ही थोडं तरी माझ्याशी बोलायचात, पण आता पूर्णच बोलणं तुम्ही टाकलेलं आहे माझ्यासोबत. त्यावर आता राज अमृतावर भयंकर चिडतो आणि म्हणत असतो की मला काही तुझ्याशी बोलायचं नाही आहे, कारण बोलण्यासारखं काही ठेवलंयस का तू? आणि असं बोलून तो रागारागाने बाहेर निघून जातो. तर अमृता वहिनीला या सगळ्याचं खूप जास्त वाईट वाटतं, बिचारी खूप जास्त रडू लागते. तर इकडे तारा आणि सोहम आता बेडरूममध्ये असतात. त्याच वेळेला सोहम ताराला म्हणत असतो की या क्षणाची मी किती दिवस आतुरतेने वाट पाहत होतो आणि हा क्षण आता माझ्या आयुष्यात आला आहे. तुला आठवतं का आपण लग्नाच्या आधी कसं तुझ्या रूममध्ये हळूच लपून छपून भेटायचो, पण त्यावेळेला तुझ्या आईनेच म्हणजे भैरवीने सुद्धा आपल्याला पकडलं होतं. तो दिवस आठवतोय का तुला? त्यावर आता तारा म्हणत असते की हो, मी ते दिवस विसरणार सुद्धा नाही. त्याच वेळेला आता सोहम म्हणत असतो की चल आजपासून आपण आपल्या नवीन संसाराला सुरुवात करणार आहोत, आपण एकरूप होणार आहोत. त्याच वेळेला आता ताराला ऐश्वर्याचं बोलणं आठवतं. ऐश्वर्याने ताराला सांगितलेलं असतं की एवढ्या सगळ्या भानगडीत तू फसू नकोस, एकदा का बाय झालं की तुझ्या करिअरचं सगळं नुकसान होऊन बसेल आणि तू त्याच सगळ्यामध्ये अडकशील. म्हणूनच आता तारा सोहमपासून जरा चार हात लांब राहायचाच प्रयत्न करत असते, कारण इतक्यात तरी ती आता बाळाचा विचार करायचा नाही असाच विचार करून हे झालेली असते आणि त्याबद्दलच ती सोहमला सांगत असते. तर इकडे आता नीलसुद्धा हनीमूनची रात्र म्हणून आता ऐश्वर्याला हात लावायला चाललेला असतो, पण ही ऐश्वर्या खूप जास्त भडकते आणि ऐश्वर्या सांगत असते की मला हातसुद्धा लावायचा प्रयत्न करायचा नाही, समजलंस ना? सगळ्यांसाठी असेल ही रात्र हनीमूनची, पण माझ्यासाठी तू चार हात माझ्यापासून लांबच राहा, जा जाऊन झोप. असं बोलून ती नीलला झोपायला सांगते. बिचारा नीलचा सुद्धा इथे अपमान होतो. नीलसुद्धा बेडवर जाऊन झोपतो, तर त्याच्या उलटी साईडला आता ऐश्वर्या झोपलेली असते, त्याच्याकडे ती बघतसुद्धा नाही. तर इकडे मात्र नील गार झोपलेला असतो. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्याला जाग येते. ऐश्वर्या साडी नेसून खाली आलेली असते. तिलोत्तमा खूप जास्त खुश असते. तर ऐश्वर्या तिलोत्तमाला विचारते की आई काय झालं आहे, आज तुम्ही इतक्या खुश का? त्यावर ऐश्वर्याला तिलोत्तमा सांगते की आता तुला कळेलच. तेवढ्यातच सावली आणि सारंग बाळाला घेऊन येतात. बाळाला आलेलं पाहून इकडे मात्र तिलोत्तमा खूप जास्त खुश असते, कारण सावलीने आता तिलोत्तमाला वारस मिळवून देवलेला असतो आणि त्यामुळेच आता सगळेजण सावलीचं धूमधडाक्यात स्वागत करतात. गुलाबाच्या पाकळ्या काय उधळतात आणि सगळं काही. तिलोत्तमासुद्धा सावलीला आता आपलंसं करत असते. तर आता हे सगळं बघून आता खरं तर ऐश्वर्याला प्रचंड राग येतो. तर ऐश्वर्याला पडलेलं हे भयानक असं स्वप्न असतं. त्याच वेळेला आता ऐश्वर्या दचकून उठते. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की तिला काय स्वप्न पडलं होतं. तर तिला सावलीच्या हातातलं ते गोंडस बाळ आठवतं. त्यामुळे आता तिला कळतं की हे आपल्याला पडलेलं स्वप्न आहे, पण हे स्वप्न कधीही सत्यात येऊ शकतं अशी सुद्धा भीती तिला आता वाटू लागते, कारण तिला माहिती असतं की आजच्या रात्रीमध्ये सारंग सावली एकत्र आले असतील.
तर इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सावली आणि अमृता वहिनी किचनमध्ये काम करत असतात. त्याच वेळेला आता सावली किचनमध्ये काम करत असताना अमृता वहिनीचं लक्ष नसतं हे सावलीला जाणवतं. सावली वहिनीला विचारत असते की काय झालं आहे, तर अमृता वहिनीला काल रात्री घडलेला प्रसंग आठवत असतो आणि राजने तिच्याशी तुतडं बोललेलं ते सुद्धा तिला आठवत असतं. त्यामुळे ती सावलीला काहीच सांगत नाही, परंतु सावली मुद्दामून अमृता वहिनीला या सगळ्याबद्दल विचारत असते आणि तुमच्या मनात काय चाललंय मला कळतंय, पण नक्कीच समोर जो विठ्ठल बसलेला आहे तो तुमच्या या सगळ्या मार्गावर नक्कीच काही ना काही सोक्षमोक्ष निकाल लावेलच, असं देखील बनवून ती आता तिला सपोर्ट करत असते. तेवढ्यातच आता तिकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणत असते की काल रात्री झोप झाली का? त्यावर आता सावली म्हणत असते की हो. तर तेवढ्यातच ऐश्वर्याच्या बोलण्यावर सारंग तिथे येतो आणि म्हणत असतो की असा प्रश्न विचारायचं काय कारण आहे? त्यावर ऐश्वर्या म्हणते की तुमचं अजून कुलदेवतेचं दर्शन बाकी आहे, हे विसरताय का तुम्ही? तर सारंग म्हणत असतो की सगळ्या गोष्टी लक्षात आहेत, आम्हाला कळतं काय करायचं आणि काय नाही ते. त्याच वेळेला आता अमृता वहिनी म्हणत असते की सारंग भाऊजी खरंच का तुम्ही अजूनही सावलीसोबत काहीच? तर सावलीला आता सारंग म्हणत असतो की बघितलंच ना, सगळ्यांपेक्षा ऐश्वर्या वहिनीलाच जास्त काळजी पडलेली आहे आपल्या सगळ्या ह्याची. तर आता अमृताला सुद्धा या गोष्टीचं हसू येत असतं. तर सारंग आता सावलीशी बोलण्यासाठी आलेला असतो. तर अमृता वहिनी सारंगला म्हणत असते की मी इकडनं जाऊ का, म्हणजे तुम्हा दोघांना जास्तीत जास्त वेळ बोलण्यासाठी मिळेल. तर सारंग म्हणत असतो की नाही वहिनी. तर इकडे आता डायनिंग टेबलवर सगळीजणं नाश्ता करायला बसलेली असतात. तर त्याच वेळेला ताराने पोहे केलेले असतात, पण ताराने पोहे केलेले इतके काही खास नसतात, कारण सोहम तिच्या तोंडावर तिचं आता अपमान करू लागतो आणि म्हणत असतो की खरंच सावली वहिनी जेव्हा पोहे बनवते ना ते खरंच खूप छान होतात, तू बनवलेले आहेस ते तर आहेच चांगले, पण सावली वहिनी बनवते ना पोहे तेव्हा जरा जास्तच पोहे जातात. तर आता इथे मात्र पोहे खात असतानाच नीलला आता दगड लागतो आणि नील आता म्हणत असतो की हे काय आहे, या पोह्यांमध्ये दगड? तर त्यावर बबलू म्हणतो दगड नसेल हो, शेंगदाणा असेल. पण तो म्हणतो की नाही नाही दगड आहे. तर आता नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. तर आता तारा म्हणत असते की बहुतेक आहे ना माल भरताना नीट भरला नाही आहे, आजचं ह्या वेळचं सगळं सामान कोणी भरलं इतक्या लो बजेटवालं, मला कळतच नाही आहे, पोह्यांमध्ये कसा काही दगड असू शकतो. त्याच वेळेला नील म्हणत असतो इतकं काही पॅनिक व्हायचं नाही आहे. ती आता सावलीला हाक मारून बोलवत असते. त्यावर बबलू म्हणतो यावेळेचं सगळं सामान तर ऐश्वर्या वहिनीनेच भरलेलं आहे, मग ऐश्वर्या वहिनीलाच ओरडायचं का, असं आता बबलू मुद्दाम बोलतो. सावली तिथे येते. सावली म्हणत असते की काय झालंय, तर तारा म्हणत असते की त्या पोह्यामध्ये ना दगड आहे, काय चाललंय हे नेमकं. त्यावर आता सावली म्हणत असते की सॉरी हा नील भाऊजी, तुम्हाला पोह्यात दगड सापडला का, थांबा मी तुमच्यासाठी दुसरे पोहे आणते. आणि असं बोलून ते नीलच्या पुढ्यातले जे पोहे असतात ते घेऊन जात असते. नील म्हणत असतो की नाही राहू दे सावली, एवढं तर चालतंच ना.
आला तर काय झालं दाताखाली, असू दे. पण सावली म्हणत असते, नाही भाऊजी, ते चुकीचं वाटतं ना, मी तुमच्यासाठी दुसरे पोहे घेऊन येते. आणि असं बोलून तिकडनं ती पोहे घेऊन जाते. तर तारा म्हणत असते की मनातल्या मनात सगळेजण या सावलीचं कौतुक करतात, म्हणजे मी काही केले त्याचं कोणाला काहीच नाही. त्यानंतर आता ताराला खूप जास्त राग येत असतो या सावलीचा, परंतु सावली सगळ्यांसाठी सगळं काही व्यवस्थित मनोभावे करत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.